नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेचा येणाऱ्या नवीन भागाचा प्रोमो समोर आलाय आणि तो प्रोमो पाहून मित्रांनो आपल्या सर्वांनाच खूपच आनंद होताना दिसणार आहे. मित्रांनो, तर येणाऱ्या पुढील भागाचा धमाकेदार प्रोमो आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, पाहायला भेटतोय की बागेमध्ये आता अचानकपणे जे आहे ते अ, पूर्ण आई तिथे येतात. त्यांना माहित असतं की सायली तिथे आलेली असते. त्यावेळी मात्र सायली पूर्ण आजींचा आशीर्वाद घेते आणि बोलते की मला माफ करा, माझ्याकडनं तुम्हाला खूप त्रास झाला आहे, परंतु परिस्थिती दुसरी काय आहे, सत्य काहीतरी वेगळं आहे. पूर्ण आई, तुम्हाला लवकरात लवकर ते सत्य सांगण्यात येणार आहे. त्यावेळेस मात्र पूर्ण आई देखील भावूक होतात आणि आता सायलीला आशीर्वाद देतात, बोलतात बाळा तुम्ही फार विचित्र वागलात आणि या सगळ्यांना घरच्यांना खूप दुखवलं. आता मात्र माझाही नाईलाज आहे, मलाही तुला घरात घेता म्हणजे मलाही तुला घरात तुझ्यासोबत नीट वागता येत नाही, तुला मी सपोर्ट करू शकत नाहीये. त्यानंतर मात्र आता पूर्ण आई वचनही घेतात की यापुढे तू कल्पना आणि बाकीच्या सगळ्यांना दुखावणार नाहीच असं मला वचन दे. त्यावेळी मात्र आता सायली बोलते की हो, मी तुम्हाला लवकरच सत्याचा उलगडा झाल्यावर सगळं काही सांगणार आहे. मधुभाऊंच्या तब्येतीविषयी देखील पूर्ण आजी बोलत असतात. मित्रांनो, त्या दोघे बागीत एकट्याच असतात, त्यांना छान निवांत गप्पा मारायला मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, तेवढ्यात आता प्रिया तिकडनं येते आणि मित्रांनो प्रिया तिकडनं येते आणि हा प्रकार बघते, तिला समजतं की पूर्ण आईने तिला माफ केलेलं आहे. त्यामुळे आता तिच्या मनात जे आहे ते पूर्ण पुन्हा नवीन नवीन प्लॅन शिजत असतात मित्रांनो. ती प्लॅन शिजवत असते डोक्यामध्ये की आता पुढे काय केलं पाहिजे, कसं यांना वेगळं केलं पाहिजे वगैरे वगैरे. तर मित्रांनो, पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.